काय म्हणता रेश्मा ताई?
जावाय मोबाईल आणून देतात. होय मामा, आपण बघू की आता.
<laughs> आ तुम्हाला बघायचंय का? उद्या म्हणलं तर देते ना भाऊ आणून.
आणू का?
इकडं परत आणि पंगत बसावली.
तिकीट नाही लागत.
हा बोला भाऊ, त्याला कसं वाटतंय भाऊ जेवायला?
तुला मी म्हणलेलं की तरी नको घेऊ म्हणून.
गडू कुठे
टेस्टी टेस्टी, उलट उरक नाही तुम्ही अजून वाढायला. आणि इकडं मामा आहे, तर मामा झाली की छान भाजी. इकडे प्रसाद या, परत इकडे ही माझं मामा आहे तर.
अस्मिताचं मामा आहे ती.
हो अस्मिताचं मामा आहे तर, ती त्यांचं मामा आणि ही माझा मामा, असं काम आहे या. तर मामा पण आल्यात, मामा एम I D सीतच असतात, त्याच्यामुळे इथल्या इथं बोलवलं होतं. परत इकडं येते ना, येते नक्की येते, आमंत्रण दिलंय मामा, नक्की जायचं आहो.
पण मामा आमच्या घरी आले नाहीत बरं का. पण मामा मामा तुमचे व्हिडिओ आम्ही लाईक करतोय.
मामी काढत नव्हती का त्यावेळेस? <laughs> हा. परत इकडं भाऊ आहे माझा, वर बघा रे, थोडा तरी धावत तिला. चला आल्या असं नवर देव, ह्याचं लग्न आहे.
नवरदेव तुम्ही नवरदेवाला आजच गडावण केलं होय.
नाही करायचं की जोडीने करायचंय फेशियल, तसं त्याला एकट्याला नाही म्हणून त्याला ठेवलाय माग. इकडं परत पप्पा आले तर इथं.
चल काय देऊ?
शुभ्रा हा घ्यायचं पप्पा आणि इकडे ही खंडू, हे दोघ जण जेवताल परत ना.
ए घे की. काय पापाकडे जा, जा की पापा.
तर काय म्हणतो खंडू? आणि ह्याच्याकडून आंबा आणल्यात, तुमच्या झाडाचा आंबा आणल्यात <laughs> पप्पांनी घेऊन आल्यात.
काय झोपायचंय का तुला?
कसं वाटतंय मग आंबा आणा एवढ्या लांबन?
झोपायचं का?
<laughs> आपदा होती हो का?
कुठे ठेवलं? सगळं ओतलं होय पाण्यात.
हा रेश्मा ताई बघा आंब भारी क्वालिटी माल, व्हिडिओ वाईज काढून टाका म्हणजे इकत्याल.
हो हो काढायची की आता.
हा
सणासुदी तर लोणचंच करणार आहे तुम्ही.
आता काय सण आहे, संपला की.
सगळं एवढं बसलं काय?
अजून टिपाडात वतल्यात थोडं.
ओतलं का?
हा टिपाडात आहेत अजून एवढं.
बा बाराशेच सगळं.
हा एवढं काढून टिपाडात वतल्यात आहे.
हो ना.
हम्म ही काही पिकलेलं होतं ते साईडला काढलं, पाड आलेला.
त्याच्यात पिक पिकलेले असेल ना बाहेर? अजून निघतील तरी.
हम्म तर चला असू द्या, पप्पांना आणि त्याला दोघांना सेपरेट वाढायचे. परत ही आहे तर म्हणजे अजून बरीच माणसं आहेत, एक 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 आवरून घ्यायचं.
झोपावते मी तुला.
तिला झोपच आली आवत आहे. तर असू द्या, बाय सगळ्यांना. मम्मीला का आणलं नाही आंब्यांमुळं, <laughs> ती कुठं बसून आणायची. <laughs> तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा आणि टाका पटापटा ऑर्डरी. तुम्हाला तर दिसतंय केवढे आंबे आणले, तर आपण अजून टिपाट दोन भरल्यात, तुम्हाला तिकडं माहिती आहे. तर बाय बाय. चला तुम्ही म्हणता ना आंब संपत आलं, एवढंच आंब राहिलं, ढीग लागला होता तिकडं त्या ह्याच्यावर संपून संपून एवढं. हो का, व्हिडिओ व्हिडिओ काढती हो का. छान अशा आंब्याच्या फोडी हो का, सगळं घर गचच भरलंय. इथनं खा दोन साड्या तिकडं वर, तरी अजून शिल्लक जागा नाही. तिनेच तर नेऊन ठेवलंय, परत अजून ती सरळ करायचं बाकी असं हो का. इकडलं सरळ केलंय ना असं इथून ते तिथपर्यंत राहिलंय करायचं. पण अगोदर म्हणलं भांडू नका. इथं काय चाललंय? शुभ्रा हाय कर शुभ्रा.
शुभ्रा शुभ्रा हाय हाय कर की हाय.
मम्मी काय म्हणते? हाय हाय.
चला आणि इकडं कोपऱ्यात कोण बसले हो का? <laughs>
ऍड्रेस मग कशी करते?
हो कोपऱ्यात बसल्या ते तिकडं बघत्यात काय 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 काय.
हाय हा कर बरं एकदा हाय.
तर असू द्या, घरात असं टाकलंय, परत ते सरळ करायचे दुसरीकडे टाकून. आणि इकडं मामा आप्पा आणि आत्या तिघ जण फोडायचं चाललंय. तिकडं बघा का ते राडा पडलाय नुसतं, इथून ते तिथपर्यंत सगळं गच भरलं फोडून फोडून. आंब ते टपात पण फोडलेलेच फोडीत वाटतं, ते टाकाय अजून जागा नाही. इकडे ह्याच्या ही आहेत अजून तरी तिशी आंबा असतील ही खालचं अजून राहिलेलं. आणि घरात इकडे ह्यांचं चाललंय जेवण, लय उशीर झाला ह्यांना. पप्पा आणि ही गेलती एम I D सीत होय शोरूमला गाडी घ्यायला गेलती, त्या का तिथं आणली गाडी. तुम्हाला पूजा वगैरे करताना दाखवू व्हिडिओ. सकाळपासून नुसतं धावपळ होय आहे, एक झालं की एक, एक झालं की एक चालूच आहे. जेवायला दोन वाजल्या तरी ह्यांना सकाळ सकाळ नाश्ता होता. आणि आता दो हे काय करायचं चाललंय हो का, थर बिर्याणी करायची चालली. ह्यात टाकलाय तांदूळ शिजायला हो का, वा तांदूळ शिजतोय ह्याच्यात, तोपर्यंत बिर्याणीचं सामान इकडं आहे. म्हणजे थर लावून छान अशी बिर्याणी करायची. कांदा वगैरे फ्राय करून ठेवलाय, नुसतं आपला आता लेअर लावायचा आणि दम द्यायचा म्हणजे झालं. ओके काय दाखवू का? दाखवले की कढई भरून करून ठेवले. तर असू द्या म्हणलं आंब्यांचा व्हिडिओ ज्यांना कोणाला लोणच्याची ऑर्डर टाकायची आहे ना तर तुम्हाला का इथं बेस्ट क्वालिटीचं लोणचं भेटतं, तुम्हाला दाखवते. साईडला एका ठेवून दिले या. आता हे उद्या, आज रविवार आहे, उद्या सगळं कुरिअरला पॅकिंग करायचे. घरात अंधारे खिडक्या लावल्यात म्हणून तो का असं दिसतंय. हे बघा कसं वाटतंय छान असं पाट्यावरती वाटून. चला तुम्ही म्हणता काय चाललंय, मस्त असे सांडगे छानपैकी लोणचं. आणि कुठली ऑर्डर आहे होय हो? जीवर ह्यांच्या सासरवाडीची ऑर्डर आहे या. वांगी नंबर दोन पप्पांच्या गावाला, म्हणजे माझ्या भावानेच हो का छान असं लोणचं तीन किलो त्याने टाकली ऑर्डर, त्यांच्याजवळ अजून एक एक किलो म्हणजे घ्यायचंय. आणि वांगी नंबर तीनची जेऊरची आहे सांडगे आणि ते लोणचं, एवढी तिथली ऑर्डर आहे होय. इथं चालली पॅक करायची, ही सगळं उघडून ठेवलं. चला कोण आलाय? रेश्मा ताई चला की.
अहो मी इथंच आहे, चला म्हणजे काय?
आवा तुमचा मान पहिलाय म्हणून तुम्हाला बोलून बोलून दमली मी.
मी म्हणलं चला की, म्हणलं कुठे नेताय आता बारामतीला नेताय का काय मला?
ती काय ती गाडी पुजायला नको काय जायला. चला झालं.
चला चला.
कानातलं का?
कुणाला तुला देऊ का?
<laughs>
वहिनीचं घातलंय ना. तू काय नाही वाटते का माझं आहे की?
मी माझ्या साड्यांवर मॅचिंग घेतलेलं या.
माझं कानातलं या, मी बी घेतले की मॅचिंग साड्यांवर. तुमचं आणि माझं सेमच आहे की.
माझं वेगळं आहे की.
डायमंड आहे तर त्याला.
हम्म.
काय तुम्ही मोठं डायमंड घालचाल, हिरा घालचाल होय. बर चला की व्हिडिओ काढायचा आहे मला.
बाया चला, मी नाही चुकून बघून घ्यायचं बाबा.
चला इथं लावली गाडी, हो का इथं ठेवले ताट करून. या की आहे पेड गाडीलाच येतं, तिकडं इकडं आणावं लागते. हो का ही गाडी घेतली पप्पानी प्लॅटिना. हो का करा तुमच्यासाठी थांबली.
आणि ती कुठं सोडली?
कोण ती बी आहे की, ती कुठं सोडली तेव्हा?
आणि ती कशी न्यायची आता?
प्रसाद नाही वे, प्रसाद पशी एक, मामा पशी एक, पप्पा पशी एक आणि खंडू पशी एक.
आपण ते मग हे करायची नाही, माघार द्यायची.
हिथंच ठेवायची होती का आपल्याला? <laughs>
अहो ती तिकडे द्यायची ना, गेलीत की तशी पण का नव्हती घेत.
नाही नाही, ते वय संपले सगळं.
वय संपलंय. हो का इथं ताट आहे.
आता ते चालत नाही होय कुठं.
अशी जर गपचूप चालते पकडली.
चला रेश्माताई आल्या. रेश्माताईच्या हस्ते आमच्या पप्पाची गाडी पुजायची झाली. होय पप्पा? <laughs> सगळेजण आता म्हणत्याल आमच्या इथे गेला म्हणत्याल लका लका फेमस माणसाकडनं गाडी पुजली की. होय रेश्माताई? <laughs> कशा हसत्यात कशा हसत्यात.
घ्यायचंय घ्यायचंय.
हा इकडे ही जुनी गाडी आहे, ह्याला पेड इथं ती आणाय आली. असू दे, ही बोलते दोघी जणी. बोला होता व्हिडिओ.
मोबाईल लाल करायचं. सगुणा
हा शुभ्राला दे की बाळ.
तू पण पुसकी होय. हम्म, पुजा. काय म्हणते तू आता बोलणं कळत नाही काहीच नाही.
आणलं का
नीट पकड टाका आजी आत्याकडे दे.
बाबू त्याने असं शिकवलं होतं का? अकराशे बावीसशे.
चला अगरबत्ती अगरबत्ती लावली, पचारती काय राहणार नाही त्याच्यामुळे अगरबत्ती लावली.
हॅलो
आता हे चला दोघी जण झालं, तीन चार पाच बराबर झाले. हम्म
उदबत्ती उद
पदर लागल. हा साडी
अरे बघ बघ पप्पा कसा पळत तुया.
हॅलो बोला की ताई.
गरीब आहे बाई. आमच्या घरात एक नंबर ही हाया. हाय ना?
अगं काय पोरगी काय सगळं पोरगी कसं ते बघ चांगलं घेऊन टाकून हा ते बघ ते बघ किती म्हणजे पेढा देईल.
कुंकू, ओटीचं सामान. काय बोलायचं, सारखं सारखं व्हिडिओत बोलून पण कटाळा आला, सुच सुचत नाही काय बोलायचं. तर असू दे, साडी टाक.
उदबत्ती लावली का?
ठीक आहे हो का?
साडी टाका आता.
पाणी ओतलं, उदबत्ती लावली, लिंबू ठेवलं.
साडी टाका.
हे इथं खाली भरू ना वटी,
हो वर मांडा की तिथं,
वर का खाली?
पण काहीतरी टाका, मांडा की त्याच्या वटी भरायला.
साडी आहे की वर, इथं नुसतं भरते अशी. खाली नाही. अनुष्का आण का काहीतरी इथं पिशवी, तो ती पिशवी आण.
ए गाडीला बांधायचे म्हणले तर.
हा. पिशवी ठेवून त्याच्यावर भरू, खाली कशी भरायची?
अगरबत्ती.
करा स्टोप पाच मिनिटं. बांधायचं असतं ना पहिल्यांदा जे पुजलं ते.
मम्मी मग पूजा करते का?
काय करते मम्मी? कुठे गेली मम्मी? बघ बरं.
काय करते का?
जय जय बाप्पा, जय जय बाप्पा करते का? झालं. पेढा कोणाला खायचा? पेढा कोणाला खायचा शुभ्रा?
अहो आम्हाला द्या की.
काय नाही, तिने सगळं ना- नाश केला त्याला, तिला नको देऊ.
बर बर.
सगळं सुरवळून टाकलं तिने.
अजून देखी खाल्ला का?
नाही खाल्लं, टाकून दिला.
का ग शुभ्रा?
थोडाच दे त्याला.
अहो मी राहिली की.
एवढं नाही, तू तुला थोडं, तू खात नाही.
बघा तोंड कसलं भरावलं मला का.
त्यांना म्हणलं अहो या की शेट तुम्ही राव.
तिथे बाप्पून खायला घालतो.
संप
पेढा तर लय आवडतो, काय सांगू.
लय आहे तर मग सगळं आणले ते खावा.
पेढे छान आणल्या ताई.
अस्मिताच्या पप्पाच्या नावाने पेढा.
चांगलं तरी म्हणायचं.
गाडी कोणी घेतली ती सांग.
गाडीच्या नावाने का पप्पाच्या?
दिला नाही. ए पडलं नाही.
नाही देते देते. नाही बागतय ही मी दोघं राहिलो. मला कमी पडतोय काय तुम्हाला होतंय? ही फोडायचा दिला.
आत्याला दिला का?
तुम्ही दोघं खाऊ नका, असू द्या.
आप्पा आप्पा आणि मी आम्ही दोघं राहिलो. आपाला आता म्हणा की तुम्ही दोघं खाऊ नका. आता नाहीच म्हणणार.
अश्विनी फोन वाजतो या.